नमस्ते, मी Sakshi mohite. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे पंधरा ऑगस्ट म्हणजे भारत स्वातंत्र्य दिवस. भारत स्वातंत्र्य दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हाच दिवस सेलिब्रेट करण्यासाठी आज मी चालली आहे आमच्या गावातल्या मराठी शाळेमध्ये. मराठी शाळेमध्ये ध्वजारोहण झाल्यानंतर आमच्या गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा ध्वजारोहण असतो. तर चला आजचा दिवस आपण मराठी शाळेतल्या मुलांसोबत जाऊन सेलिब्रेट करूयात. मराठी शाळेमध्ये ध्वजारोहणासाठी पोहोचेपर्यंत मला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे इथे ध्वजारोहण झालेलं आहे. तर आता इथल्या शाळेतल्या मुलांनी काही स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, तर त्याचेच त्यांना बक्षीस वाटप चालू आहे, तर ते आपण बघूयात.
छोट्या गटातून इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी दिशा दत्ताराम कोळी तिला देखील निबंध स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक मिळालेला आहे. तर आमच्या शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष म्हात्रे साहेब यांनी तिला बक्षीस देऊन गौरव. विघ्नेश कोळी ह्याला देखील बक्षीस देण्यात येत आहे. मान्य अस्मिता पाटील यांनी पुढे येऊन निधी गजानन नागपाल हिने देखील या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, तिलाही पारितोषिक देण्यात येत आहे. वर्तक सर तिला बक्षीस देण्यासाठी येत आहे. पुष्पा निमबहादूर पुन हिने देखील चित्रकले स्पर्धेमध्ये चांगला असा सहभाग नोंदवला होता. आमच्या अंगणवाडीच्या ताई आशा म्हात्रे यांनी तिला बक्षीस द्यायचं आहे. तिचं प्रमाणपत्र देण्यासाठी.
ए बोल मातरम.
अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आज आपण येथे उपस्थित झालो आहोत.
सात झंडे को राष्ट्रीय सलामी देंगे. सलामी दो. हाथ नीचे. सात राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सात ध्वजगीत शुरू करेंगे. शुरू कर.
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार. प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा वाईट होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद.
एक साथ विश्राम. समूह गीत के लिए तैयार. एक साथ समूह गीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती न आम्हा तुझी गुढी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या झुलता नीला जवाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोटारी मनगटे खेळती खेळती व खेळती. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निर्बळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भारत माते की
वतीने सर्व उपस्थित जणांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक आभार मानत आहे. धन्यवाद.
ध्वजारोहण करून घरी आलेली आहे, तुम्ही बघितलंच असेल. मराठी शाळेमध्ये पोहोचायला मला थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे मराठी शाळेतला ध्वजारोहण हे मला बघता आलं नाही. पण आज मराठी शाळेमध्ये ध्वजारोहणासाठी सामील होऊन मला माझे लहानपणाचे दिवस आठवले. तुम्हालाही तुमचे शाळेचे दिवस नक्की आठवले असतील. तर चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजच्या ब्लॉगला मी इथेच थांबवते.